नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये नुकतंच मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत विविध विभागाअंतर्गत महत्त्वपूर्ण असे 12 निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये राज्य मागासवर्ग आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार राज्यातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील यादीमध्ये नवीन जातींचा समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर यामध्ये काही जातींना वगळण्यात देखील आले आहे. यामध्ये कोणत्या जातींचा समावेश करण्यात आला आहे ते पुढे पाहूयात. दरम्यान राज्य मागासवर्ग आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार ठेलारी ही जात भटक्या जमाती ब यादीतील अ क्रमांक 27 येथून वगळून भटक्या जमाती क यादीतील अ क्रमांक 29 मध्ये धनगर जातीची तत्सम जात म्हणून समावेश करण्यात आला आहे. केवट तागवाले या जातीचा भटक्या जमाती ब मध्ये समावेश करण्यात आला आहे. आयोगाच्या शिफारशीनुसार इतर मागासवर्ग यादीतील अ क्रमांक 182 मधील माळी, बागवान, राईन समोर कुजंडा या जातींचा समावेश करण्यात आला आहे. आयोगाच्या शिफारशीनुसार सरकारने इतर मागासवर्ग यादीतील अ क्रमांक 267 वर समावेश असलेल्या चुनारी जातीसमोर चुनेवाला, चुनेवाले या जातींचा समावेश केला आहे. हडगर या जातीचा समावेश विशेष मागासवर्ग यादीतील अ क्रमांक 3 कोष्टी जातीची तत्सम जात म्हणून समावेश करण्यात येत आहे. वंजारी या मुख्य जातीची लाड वंजारी ही पोटजात म्हणून भटक्या जमाती ड क्रमांक 30 मध्ये समावेश करण्यात येत आहे. इतर मागास प्रवर्गातील अ क्रमांक 226 वरील भोयर या जातीची आजमितीस असलेली दुबार नोंद वगळण्यात येत आहे, असे शासन आदेशात म्हटले आहे. दरम्यान ठेलारी या जातीचा धनगर जातीमध्ये समावेश करण्यात आल्यामुळे धनगर समाज संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांचे मंत्रालयात जाऊन भेट घेऊन त्याबद्दल आभार व्यक्त केले आहेत.